अरे रवी राणाला म्हणतात की मोठी संपत्ती आहे. भाऊला विनंती करतो, जेवढ्या चौकशा करायच्या आहे उद्धव ठाकरेंनी 33 महिन्यामध्ये करून टाकल्या. 33 महिन्याच्या सरकारमध्ये हेच आमचे भाऊ, आमचे मित्र तिथे मंत्री होते, कामगार मंत्री होते, महिला बाल कल्याण मंत्री होते, जल आपलं इरिगेशनचे मंत्री होते. एवढा मंत्रीपद भोगताना मी 2.5 वर्षापासून चिल्लावत होतो की आमचा शेतकरी परेशान आहे, आमचा शेतकऱ्याच्या बांधावर उद्धव ठाकरे म्हणे येतो, अजून 2.5 वर्षात पत्ता नाही आहे. त्या सरकारमध्ये आमच्या जिल्ह्यातले दोन दोन मंत्री होते. एक माझी बहीण तिवसा मतदारसंघातली आणि अचलपूरचा माझा भाऊ, हे दोन्ही मस्त 33 महिने मंत्रीपद भोगलं. मी त्यांना प्रश्न करतो, कोणत्या कामगाराचा तुम्ही उद्धार केला? कोणता अचलपूर मतदारसंघामध्ये एक प्रकल्प सांगा तो पूर्ण झाला? आणि मी छाती ठोकून सांगतो, या महाराष्ट्रातला विदर्भातला दुसरा प्रकल्प आहे पीडी प्रकल्प. त्या प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांना जेव्हा काँग्रेस सरकार होती तेव्हा 1 लाखांना जमीन घेतल्या होत्या. जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले ते 12.5 लाख रुपयांनी पैसे दिले आणि तो प्रकल्प पूर्ण झाला. अरे शेतकऱ्यासाठी 5 ते 6 वेळा जेलमध्ये झालं गेलो. हे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, त्या ठिकाणी शेतकऱ्याची परिस्थिती खराब होती. मोजरीला मी आंदोलन केलं, दिवाळीच्या 3 दिवसाआधी मला जेलमध्ये टाकलं. यातले अनेक शेतकरी माझ्यासोबत होते. तेव्हा आमचा भाऊ मंत्री होता, आमची बहीण मंत्री होती. तेव्हा त्यांना हे कळलं नाही की रवी राणा शेतकऱ्यासाठी जेलामध्ये गेलेला आहे, त्याला बाहेर काढलं पाहिजे. फोन करून सांगितलं की रवी राणाला सतरंजी देऊ नका, पाणी देऊ नका. आणि त्या ठिकाणी आम्ही दिवाळीच्या 1 दिवसाआधी अन्नत्याग आंदोलन केलं. जाऊन पाहून घ्या त्या जेलच्या डायरीमध्ये, दिवाळीच्या 2 दिवसाआधी आणि 1 दिवसापर्यंत आम्ही जेवण केलं नाही, अन्नत्याग केलं. शेतकऱ्याची दिवाळी काळी होता तर रवी राणा सुद्धा आंध्रामध्ये राहायला तयार आहे. आणि त्या ठिकाणी ते बोलले नाही, त्या ठिकाणी त्यांनी एक शब्द काढला नाही. अरे या ठिकाणी मेलघाटमध्ये आम्ही होळी करायला जातो. आता होळीच्या दिवशी 3 कुटुंब त्या ठिकाणी रस्त्यावर ऍक्सिडेंटमध्ये मरण पावले. या ठिकाणी तुम्ही पाहिलं, या ठिकाणी त्या ठिकाणी दादरामध्ये जे कुटुंबाचा मृत्यू झाला त्यांच्या त्या ठिकाणी पूर्ण परिवार खतम झाला. फक्त त्या ठिकाणी 2 मुली होत्या लहान लहान, त्यांचा करणारा कोणी नव्हतं. तिथली मय्यतमध्ये सुद्धा मी केली. तिथली त्या लोक त्याचा जो काही त्यांचा त्या महिलेचा पूर्ण जो 10 दिवसाचा खर्च आहे तो केला. आणि त्या दोन्ही मुलींना आम्ही दत्तक घेतलं की त्या मुलीचं कुटुंबाचं पुन्हा पालनपोषण करू. या ठिकाणी त्याचप्रमाणे मेलघाटमध्ये त्याच दिवशी 2 लहान मुलं.
नमस्कार, marathimati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राजकीय बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.